नमस्कार, आपण सध्या आहोत शनिवारवाड्याच्या मागील बाजूला असणाऱ्या नानावाडा या ठिकाणी. नानावाडा, नाना फडणवीस यांचा वाडा, मराठा साम्राज्यातील एक उल्लेखनीय व्यक्तिमत्व. या वाड्याच्या ह्या दर्शनी भाग जो नाना शनिवारवाड्याच्या मागील बाजूला आहे, या वा दर्शनी भागावर पुणे महानगरपालिकेने गणेशोत्सव दरम्यान आकर्षक अशी रोषणाई केली आहे. हा एक बाजू झाली. या रस्त्यावर एक पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांचा चेहरा असणारा अनधिकृत फलक देखील आहे, त्याबद्दल आपण नंतर बोलूया. पण आत्ता एक गोष्ट दाखवायची ती म्हणजे ही लाइटिंग केलेली आहे नानावाड्यावर एका बाजूनी, आणि दुसऱ्या बाजूनी काय आहे ते आपण पुढे जाऊन बघूया. आपण आता या पुढच्या बाजूला जो शिवाजी महाराज रस्ता आहे त्या बाजूने जो नानावाडा दिसतो तिथं जाऊन बघूया. तर ही आहे नानावाड्याची दर्शनी बाजू. या ठिकाणी जी काही लाइटिंग आहे पुणे महानगरपालिकेने केलेली ती पूर्णपणे झाकली गेलेली आहे. त्या लाइटिंग आणि पूर्ण दर्शनी भागावर हे पुनीत बालन ग्रुप जो काही आहे यांच्या जाहिराती लागल्या गेल्यात. त्या जाहिरातींमुळं आपला जो नानावाडा आहे, राष्ट्रीय धरोहर, ऐतिहासिक वास्तू, ही ऐतिहासिक वास्तू झाकली गेली आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर या ठिकाणी काही अनधिकृतपणे स्टॉल देखील लागले गेलेत. काही कंप्लेंट केल्या होत्या, त्यामुळं कंप्लेंट नंतर काही स्टॉल काढण्याची कारवाई पुणे महानगरपालिकेने केली. पण आज जेव्हा आपण हा व्हिडिओ बनवतोय त्यावेळेस गणेशोत्सवाचा आज गणेशोत्सवाचा नववा दिवस आणि आपण बघतोय की या ठिकाणी ना जाहिराती काढल्या गेल्या आहेत ना इथे लागलेले स्टॉल काढले गेलेत. आणि आपले जे ऐतिहासिक वास्तू आहे नानावाडा, या नानावाड्याच्या समोर आपल्याला नानावाडा न दिसता पुनीत बालन ग्रुप आणि त्यांच्या जाहिराती, त्यांचे ब्रँड व हे अनधिकृत असे पथारीवाले हे दिसत आहेत.
चला रिक्षा काढून घ्या.
या यासोबतच इथं जवळ असणारा लाल महाल याबाबत पण एक आहे विषय, तो दाखवतो तुम्हाला. हे आहे आपलं सर्वांचं आराध्य शिवाजी महाराज यांचं निवासस्थान लाल महाल. या लाल महालला देखील चारी बाजूनी या ऑक्सिरिच, पुनीत बालन ग्रुप आणि माणिकचंद यांचा आर एम धारीवाल फाउंडेशन यांच्या जाहिरात फलकांनी विळखा घातलेला आहे. जे कोणी नागरिक महाराष्ट्राच्या इतर भागातून पुण्यात येतात गणेशोत्सव बघायला, त्यांना पुण्यात आल्यानंतर आपल्या महाराजांचं स्मारक, ऐतिहासिक स्मारक, ऐतिहासिक वास्तू दिसण्याऐवजी ह्या अशा जाहिरातींमध्ये विळखा घातलेला वास्तू दिसत आहेत.
पुणे महानगरपालिकेकडे कंप्लेंट करून देखील त्यांनी नऊ दिवस झाले एकही कारवाई केलेली नाही. एक दिवस फक्त या ठिकाणचे हे काही एक दोन तीन बोर्ड काढले होते, ते बोर्ड काढून आता हा एक लाल महालचा बोर्ड या ठिकाणी लावला आहे. बाकी त्यांच्या जाहिरातीचे फलक तसेच त्या ठिकाणी पुन्हा एकदा लावण्यात आलेले आहेत. पुणे महानगरपालिकेने सर्व आपले ऐतिहासिक स्मारक पुनीत बालन ग्रुपला आहेरात दिलेत का, अंधनमध्ये दिलेत का, हुंड्यामध्ये दिलेत का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. वारंवार तक्रारी करून देखील जर पुणे महानगरपालिकेला अक्कल येत नसेल तर अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांचं नक्की काय करावं हा प्रश्न पुणेकर नागरिकांनी स्वतःला विचारावा आणि याचा जाब संबंधित जे कोणी तुम्हाला योग्य वाटतील त्यांना विचारावा. आता आपण हा दुसरा जो दरवाजा आहे लाल महालकडे जाणारा, लाल महालचं प्रवेशद्वार जे दुसरं आता पुणे महानगरपालिकेने प्रचंड खर्च करून बनवलं आहे, तर त्या प्रवेशद्वार ह्याच्यावरती देखील ह्या जाहिराती लागलेल्या आहेत. पुणे महानगरपालिकेला एवढी भीक आली आहे का, भीक लागली आहे का की त्यांनी लाल महालचा जो प्रवेशद्वार आहे या ठिकाणी पथारीवाल्यांना परवानगी देऊन त्या परवानगीमधून आपला उदरनिर्वाह, पालिकेचा खर्च भागवायचा असं काही धोरण ठरवले का? हा स्टॉल काढावा यासाठी मागच्या दहा दिवसामध्ये किमान तीन ते चार वेळा पालिकेचे संबंधित वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा केला, तरी देखील जो आपला लाल महाल आहे या लाल महालच्या गेट जवळ अशा प्रकारे हे अनधिकृतपणे स्टॉल लावले गेलेत. त्याच्यावर कोणतीही कारवाई पुणे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी करत नाहीयेत. या व्यतिरिक्त आपल्या सर्वांच्या महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर ज्यांचं नाव आदराने अख्ख्या भारतवर्षात घेतलं जातं ते म्हणजे थोरले बाजीराव पेशवे यांचा निवासस्थान असणारा शनिवारवाडा. हा जो काही व्हिडिओमध्ये तुम्हाला सीन दिसतोय ह्यामध्ये कुठेही तुम्हाला शनिवारवाड्याचं अस्तित्व जाणवतंय का? एकाही ठिकाणी शनिवारवाड्याचं अस्तित्व तुम्हाला दिसून येणार नाही, कारण पूर्णपणे ही जागा महानगरपालिकेने पथारीवाल्यांना स्टॉल म्हणून भाड्याने दिली आहे. फुटपाथ जो काही होता शनिवारवाड्याच्या जवळचा तो सर्व फुटपाथ महानगरपालिकेने पथारीवाल्यांना स्टॉल टाकण्यासाठी दिला आहे. हे जे समोर आपल्याला दिसतंय गणपती मंदिर, हे पेशवे गणेश मंदिर म्हणून आहे, श्रीमंत पेशवे गणेश मंदिर, ज्याची स्थापना झाली सतराशे एकसष्टला. याच मंदिराच्या शेजारी गणेश दरवाजा आहे. शनिवारवाड्याचं एक प्रवेशद्वार गणेश दरवाजा. शनिवारवाड्याला जे काही प्रवेशद्वार आहेत त्यापैकी एक दिल्ली दरवाजा मुख्य दरवाजा व हा एक गणेश म-, दरवाजा. ह्या गणेश दरवाजाच्या बाहेर देखील दरवाजा दिसणार नाही अशी व्यवस्था या मंडळाने करून ठेवलेली आहे.
पण आणि त्याच्याबरोबरच पुणे महानगरपालिकेने जे काही स्टॉल लावायला परवानगी दिली आहे त्या स्टॉलमुळे देखील पूर्ण शनिवारवाडा झाकला गेला आहे. पुनीत बालन ग्रुप यांची जी कंपनी आहे ऑक्झिरिच, या कंपनीच्या वतीने ह्या अख्ख्या शनिवारवाड्याच्या आजूबाजूला जवळपास वीस कमान म्हणजे गेट बनवले गेलेत, ज्याच्यावरती कुठल्याही मंडळाचं नाव नाही, कोणत्याही संस्थेचं नाव नाही, कोणत्याही इतर गोष्टींचे नावं नाही किंवा गणेशोत्सवाच्या बाबत स्वागत करणारा एकही मेसेज नाही. अशा या कमानी इथं बनवल्या गेल्या आहेत आणि त्याच्यावर त्यांची जाहिरात केली गेली आहे. ह्या पूर्ण शनिवारवाड्याच्या परिसरामध्ये साधारणपणे वीस ते पंचवीस जाहिरात कमानी ह्या ऑक्झिरिच नावाच्या ब्रँड जो पुनीत बालन यांचा आहे, पुनीत बालन ग्रुपचा आहे, त्यांनी आपल्या जाहिराती या पूर्ण शनिवारवाडा परिसराला लावलेल्या आहेत, ज्याच्यामुळं बाहेरून जे कोणी नागरिक आपल्या पुण्याचा गणेशोत्सव बघायला, ज्याला आता महाराष्ट्र शासनाने राज्य उत्सवाचा देखील दर्जा दिला आहे, तो उत्सव बघायला जे कोणी नागरिक पुण्यात येतात त्यांना शनिवारवाडा, लाल महाल ह्या ऐतिहासिक वास्तू दिसण्याऐवजी त्यांना पुनीत बालन ग्रुप यांचं नाव बघावं लागतंय आणि आपल्या ऐतिहासिक वास्तू विस्मृतीत जात आहेत का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. धन्यवाद.